शिरपूर तालुक्यातील हिगाव येथील एकाच्या खून प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी फेटाळण्यात यावी, अशी मागणी मृताच्या पत्नीने आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट प्रतीक्षा कुणाल पाटील, कुणाल प्रदीप पाटील, जसमाबाई विपसिंग पावरा, सुमन कन्हैयालाल पावरा, गौरव शांतीलाल पावरा, रामेश्वर पावरा आदी उपस्थित होते. संशयित कुंदन प्रकाश पावरा, मुंदन प्रकाश पावरा, शरद प्रकाश पावरा, निलेश गिलदार पावरा, दिलदार सुभान पावरा यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी व गावातील इतर राजकीय व्यक्तींनी केलेली एसआयटी चौकशीची मागणी फेटाळण्यात यावी, अशी मागणी श्रीमती जसमाबाई विपसिंग पावरा यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्यानुसार पती विपसिंग कन्हैयालाल पावरा यांची संशयितांनी निर्दयीपणे हत्या केली. सांगवी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिलेली आहे. पोलिसांनी बोलण्याचा तपास पूर्ण केलेला असून दोषारोपपत्र प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी शिरपूर यांचे न्यायालयात दाखल केले आहे. एसआयटी चौकशीचा हा निर्णय बेकायदेशीर असून तो रद्द करावा, अशी मागणी श्रीमती जसमाबाई पावरा यांनी या पत्रकार परिषदेतून केली आहे.